नमस्कार मित्रांनो आरतीने एक फोटो टाकला होता रायगडावरचा तर एकाने कमेंट काय केली की फिरस ते आवला ते घरच्यांनी मोकळं सोडलं तिला अरे दादा मी सोबत होतो परसाद होता आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी गेलो होतो गडावर गड बघण्यासाठी आणि त्याचं नाव आहे गणेश लोकरे त्याचा फोटोसुद्धा टाकतो वरती आता बघा तुम्ही आणि पुन्हा एखाद्यानं कमेंट केली होती नालायक मुलगी आहे म्हणून त्याचं नाव आहे ज्ञानेश्वर वानखडी नाव ज्ञानेश्वर देवाचं आणि तोच करतो बघा तर मित्रांनो अशा लोकांनी दुसऱ्यांच्या मुलींना नाव ठेवल्यापेक्षा आपल्या स्वतःच्या घरचं बघितलं पाहिजे आपल्या परिवाराचं बघितलं पाहिजे आणि तुम्हा सर्वांना मला एक सांगायचं आहे की खूप म्हणजे मला जेवढ्या कमेंट येतात त्यातल्या अठ्ठ्याण्णव टक्के कमेंट हे मला चांगले येतात आणि दोन टक्के कमेंट वाईट येतात तर हे असे फालतू लोकं असतात त्यामध्ये आणि समजा मी हिंदी सॉंग काढलं तर लोकं म्हणतात फालतू मुलगी म्हणजे हे ज्ञानेश्वर वानखेडे सारखे बरं का आणि जर मी गमची गाणे काढले तर लोक म्हणतात बापाची इज्जत घालू राहिली जर शेतामध्ये आले आणि शेतामध्ये व्हिडिओ काढले म्हणते तू कसली शेतकरी गाण्या फक्त शेतामध्ये व्हिडिओ काढण्यापुरते आणि जर मी शेतामध्ये काम करताना व्हिडिओ टाकला तर लोक म्हणतात जीन्स पॅन्ट घालून काम करते अशी कशी शेतकरी गाण्या आहे तू आणि जर देवाचे गाणे काढले समजा कुठे दर्शनासाठी गेले तर लोक म्हणतात आम्हाला ज्ञान नको शिकू यात काय ज्ञान शिकवण्यासारखं का आहे आणि मी कधी माझ्या पप्पांची मान झोकू देणार नाही लोक म्हणतात नाव ठेवतातच लोक पण माझ्या पप्पासाठी मी त्यांची एक लाडाची एकुलती एक मुलगी आहे आणि मित्रांनो आम्ही गरीब घरचेच आहोत कारण तुमच्याच आशीर्वादामुळं इंस्टाग्राम आणि फेसबुक आणि यूट्यूब यांच्या आशीर्वादामुळंच आम्हाला लोक बोलू राहिले दिला उरडा पार्टीला कुठं कार्यक्रमाला तर तुमच्यामुळेच आम्ही जातो येतो तर लोक त्याला बी नाव ठेवते की फिरवू राहिले फालतू झाले शेतातले व्हिडिओ काढत नाही बाहेरचे काढू राहिले तर आता तुम्ही सपोर्ट केल्यामुळे झालं एवढं तर तुमचे खरंच उपकार आहे आमच्यावर हो मित्रांनो तुम्हाला सर्वांचा खूप सपोर्ट आहे इतके सारे फॉलोअर्स झालेत पुन्हा खूप छान छान कमेंट करतात पण एक दोघं असतातच असे कमेंट करणारे मी काही एवढं मनावर घेत नाही पण आता जर मी व्हिडिओ नसता बनवला तर अजून दोघं जणांनी कमेंट केली असती वाईट त्यामुळे आता व्हिडिओ बनवला बराबर त्यांना आता सबक मिळेल तर मित्रांनो जे गाणे काढते ना ती माझी आवड असती कारण की सर्वांची आवड अलग अलग असल्यामुळं सर्व गाणे करावं लागते छत्रपतीचे करावं लागते आपण सर्व देवा धर्माचे पूर्ण करतो आणि माझी मुलगी माझी लक्ष्मी आहे खरंच आणि माझी मान कधीच खाली झोकू देणार नाही मला गॅरंटी आहे पण तुम्ही उगंच काही लोकं फालतू नाव नका ठेवाय जाऊ अठ्ठ्याण्णव टक्के लोक तर हो खूप चांगले आहे मीच कमेंट वाचतो आणि मीच अकाउंट हँडल करतो पूर्ण पण अशा कमेंट नका करत जाऊ कारण की आपल्या मुली बी सोशल मीडियातून काहीतरी करू शकतात तर तुम्ही अशा कमेंट केल्यामुळं काय होतं मुली येत नाहीत सोशल मीडियावर काहीही कमेंट करत जाऊ नका नाव ठेवत जाऊ नका स्वतःच्या घरचं बघा आधी आणि मित्रांनो अशा किती जरी घाण कमेंट आल्या आम्हाला तरी आम्ही सोशल मीडिया काही बंद करणार नाही कारण की तुमच्यासारख्या अठ्ठ्याण्णव टक्के लोकांचा खूप आम्हाला सपोर्ट आहे किती कोणाला शिवाय देऊ द्या घाण कमेंट करू द्या पण आम्ही काही फेसबुक इंस्टा हे बंद नाही करणार आणि मित्रांनो खरंच तुम्ही चांगला सपोर्ट करता तर असाच पुढं चालून सपोर्ट करत जा धन्यवाद كالنوز